जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यात समाज कल्याण विभागामार्फत चालवल्या जाणारी स्वाधार योजना शासनाने बंद केल्याच्या निषेधार्थ भीम आर्मीतर्फे जिल्हाधिकारी यांना निवेदन देत ही योजना सुरू करण्याची मागणी करण्यात आली आहे. 26 डिसेंबर 2024 पासून शासनाने ही योजना बंद केली आहे. समाजकल्याण विभागाच्या वसतिगृहात ज्या अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांना प्रवेश मिळत नव्हता, अशा विद्यार्थ्यांना स्वाधार योजनेच्या माध्यमातून शासनाकडून मिळालेल्या अनुदानातून त्यांना शालेय साहित्य खरेदी करता येत होते, राहण्याची आणि निवासाची व्यवस्था देखील करण्यात हातभार लागत होता. मात्र शासनाने ही योजना बंद झाल्याने तिचा फटका विद्यार्थ्यांना बसत असून याबाबत शासन स्तरावरून योग्य निर्णय न झाल्यास व्यापक आंदोलनाचा इशारा देखील देण्यात आला आहे. यासंदर्भात नंदुरबार जिल्हा भीम आर्मीचे जिल्हाध्यक्ष संजय रगडे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
माननीय महाराष्ट्र शासनाने जी योजना काढलेली होती मागील काही वर्षापासून, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना, त्या योजनाचा लाभ अवघ्या जिल्हाभरच्या अनुसूचित जाती बुद्ध समाजातील विद्यार्थ्यांना घेता येत होता. त्या योजनामध्ये दरवर्षी जी काही निधी मिळत होती, त्या निधीमुळे गोरगरीब जो विद्यार्थी आहे अनुसूचित जाती जमाती बुद्ध समाजातील, तो विद्यार्थी पूर्णपणे त्या ठिकाणी शिक्षण घेत होता, त्याचे सर्व शालेय साहित्य घेत होता आणि त्याच्या पूर्ण शिक्षणाच्या साहित्याचे ते पैसे मिळायचे. ते पैसे या सरकारने, ती निधी या सरकारने 2025 मध्ये बंद केलेली आहे, जेणेकरून जिल्ह्यातील, शहरातील आणि तालुक्यातील, जसं नंदुरबार तालुका, नंदुरबार शहर या ठिकाणले जे विद्यार्थी आहे ते या योजनेचा लाभ घेऊ नाही शकत. म्हणून आम्ही शासनाला विनंती केलेली, माननीय जिल्हाधिकारीच्या मार्फत, भीम आर्मीच्या मार्फत शासनाला आम्ही निवेदन केलेलं आहे की जी योजना अगोदर जशी होती तशी जी योजना पूर्णपणे तशीच चालू करण्यात यावी, अन्यथा भीम आर्मी नंदुरबार जिल्ह्याच्या तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये आंदोलन करीन, हा इशारा महाराष्ट्र सरकारला आहे.